नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात मोठी अपडेट आहे. उरलेल्या महिलांच्या खात्यात कधी येणार पैसे असा प्रश्न सतत विचारला जात होता, त्यावर आता उत्तर मिळालेलं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये उरलेल्या महिलांसाठी त्यांच्या खात्यामध्ये कधी येणार पैसे आणि फॉर्म केव्हा भरला असेल तर कोणत्या तारखेला पैसे जमा होणार आहेत हे आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपले राज्य सरकार, केंद्र सरकार नेहमीच नागरिकांसाठी विविध योजना आणत असतात. त्यातही महिलांना केंद्रस्थानी ठेवून अनेक योजना राबवण्यात आलेली आहे. अशातच आता राज्य सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत सरकार राज्यातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये त्यांच्या खात्यात देणार आहे. जुलै महिन्यापासूनच या योजनेचा अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. अशातच ज्या महिलांनी 31 जुलैपूर्वी अर्ज केलेला आहे त्यांची जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील पैसे महिलांच्या खात्यात आलेले आहेत. महिलांना 2 महिन्याचे 3000 रुपये मिळालेले आहेत, त्यांना पुढील महिन्याचे म्हणजेच 1500 रुपये हे सप्टेंबरमध्ये मिळणार आहेत. आणि ज्या माता भगिनींना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही त्यांना एकंदरीत 3 महिन्याचे 4500 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये पाठवले जाणार आहेत. तेव्हा मित्रांनो, अशाच नवीन लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा आणि आमचा टेलिग्राम व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.